दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. निओ कंपनीच्या टॉवरचे फाय जी बेसबँड युनिट चोरी करणाऱ्या टोळीतील सराईत गुन्हेगारास अटक. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंढेगाव शिवारातील रिलायन्स जिओ कंपनीचे फाय जी इंटरनेटच्या वेगासाठी लागणारे रॅम प्रोसेसर युनिट एक लाख तीस हजार रुपये किमतीचे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी आर्थिक फायद्यासाठी लबाडीच्या इराद्याने चोरून नेले. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच अशा प्रकारे वाढीव हे व त्र्यंबकेश्वर हद्दीत देखील जिओ फाय जी बेसबँड युनिट चोरीस गेले असले बाबत गुन्हे दाखल होते. वरील गुन्ह्यांचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी यातील आरोपींच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून अभिलेखावरील गुन्हेगारांची गोपनीय माहिती घेतली असता नाशिक रोड देवळाली कॅम्प परिसरातील सराईत गुन्हेगार मनोज गाढवे याने त्यांच्या साथीदारांसह सदर गुन्हे केले असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने सराईत गुन्हेगार भगवान उर्फ मनोज रामदास गाढवे, नाशिक यास ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन वरील गुन्ह्यांबाबत चौकशी केली असता त्याने त्याचे साथीदार नौशाद, दानिश यांच्याबरोबर मिळून घोटी, वाढीव हे त्र्यंबकेश्वर, नाशिक शहरातील म्हसरूळ व उपनगर परिसरातील जिओ फाय जी टॉवरचे रॅम प्रोसेसर युनिट चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस घोटी पोलीस ठाणेकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यास न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर आरोपीच्या कब्जातून एक जिओ एस जी टॉवरचे डॅम प्रोसेसर युनिट एक लाख तीस हजार रुपये किमतीचे हस्तगत करण्यात आले आहे. तसेच यातील आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेले वाहन टाटा माझा कार क्रमांक एम एच शून्य एक बी बी सत्तेचाळीस अकरा ही म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्ह्यात यापूर्वी जप्त करण्यात आली आहे. यातील आरोपी भगवान उर्फ मनोज रामदास गाढवे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी नाशिक रोड, मुंबई नाका, भद्रकाली, इंदिरानगर, आडगाव, देवळाली कॅम्प, उपनगर, जी आर पी रेल्वे पुणे, निफाड, सटाणा, मालेगाव तालुका अशा विविध पोलीस ठाण्यांमध्ये चोरी, घरफोडी, जबरी चोरी यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींच्या इतर साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत असून त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, नवनाथ सानप, विनोद टिले, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे, मेघराज जाधव यांच्या पथकाने सदर आरोपीस ताब्यात घेऊन चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.